नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
अन सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. घरात ठेवत खरकटे भांडे, दारात ठेवत रिकामे हांडे. घरात ठेवत खरकटे भांडे, दारात ठेवत रिकामे हांडे. अन कामाला पाहून काढत कसी दुखन, कामाला पाहून काढत कसी दुखन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. घरादाराला झाडत नाही सडा सारवण पूर्वीसारखं राहिलं नाही. घरादाराला झाडत नाही सडा सारवण पूर्वीसारखं राहिलं नाही. अंगणात खुर्ची टाकून बसत खुशीन, अंगणात खुर्ची टाकून बसत खुशीन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. नाही धूत तू कधी धुन, वॉशिंग मशीनचं दाबत बटन. नाही धूत तू कधी धुन, वॉशिंग मशीनचं दाबत बटन. लाईनच्या बिलाचं माह्या पोराले आलं टेन्शन, लाईनच्या बिलाचं माह्या पोराले आलं टेन्शन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान.
नाही करत तू भाजी पोळ्या, पडू नाही देत तुझ्या साडीला वळ्या. नाही करत तू भाजी पोळ्या, पडू नाही देत तुझ्या साडीला वळ्या. पावडर लाली इष्णू तोंडाले लावत लिपण, पावडर लाली इष्णू तोंडाले लावत लिपण. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. देवाचा बाई मी नवस केला, अशी सून मिळाली मला. कोण्या देवाचा बाई मी नवस केला, अशी सून मिळाली मला. माझ्या पोराच्या पगाराला झाली जामीन, माझ्या पोराच्या पगाराला झाली जामीन. पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान. सून बाई राहू नको थाटान, सून बाई राहू नको थाटान. अन पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान, पोरग विकत घेतलं तुह्या काय बापान.